शुभ सकाळ सर्वांना, गुड मॉर्निंग, हर हर महादेव सर्वात आधी. तर चला, इथं मी उठलेले आहे, आवरलं आहे माझं. आता मला करायची पूजेची तयारी. पिलूचे पप्पांना टिफिन वगैरे म्हणून त्यांना पण होता आज आहे उपवास, तर त्यांना खिचडी वगैरे बनवून मी त्यांना पाठवून दिलेलं आहे. तर चला म्हटलं आज महादेवाच्या मंदिरात जाऊन येऊ आपण. तर मी आज महादेवाच्या मंदिराची कशी तयारी करते, पूजेची तयारी कशी करते नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर तुम्ही इथे बघू शकता झाडं छोटे छोटे, मी एक दोन झाडं लावलेली आहे. तुळस आमच्या मालकींची आहे. हात मी घालणार आहे व्हाईट साडी. तर जमलं तर हिच्यावर सर्व मॅचिंग तर भेटलं तर व्हाईट साडी, नाही तर मग वेगळी घालणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि इथे मी ना पूजेची तयारी करत होते की काय काय घ्यायचं आहे काय काय नाही. तर मी ती पूजा सर्व कशामध्ये घेऊन जाते तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये पूर्ण बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर इथं मला दिवा घ्यायचा होता, तर माझ्याकडे मला एकदम आठवलं की दिवा घ्यायचा आहे. तर दिव्याची हालत बघू शकता कशी आहे, त्याच्यानंतर दिवा कसा दिसतोय तुम्ही बघू शकता. आवडला ना तर लाईक करा. आणि इथं मी दिवा मला करायचं तर मी कोणता दिवा करत आहे तर तुम्ही बघू शकता मी इथं फुलवात बनवलेली आहे. तर म्हटलं तेल वगैरे वात करून घेऊन गेलं तर पूर्ण तेल सांडून जाईल. तर मला ना केव्हाचं दूध कशामध्ये घेऊ, मोठ्या डबीमध्ये घेणार होते, पण मला ना केव्हाच ती जागा जास्त ॲडजस्ट होत होती ना तिथे. जेव्हा म्हटलं एक छोटंसं काही जर मिळालं चांगलं होईल. पण बरं झालं अष्टगंधाची डबी होती, ती खाली करून घेतली, तिला स्वच्छ धुतली, मग त्याच्यामध्ये दूध वगैरे घेतलं. आणि आता मी इथं करत आहे तयार प्रसाद साखर आणि शेंगदाणे. मी आधी गोड आणि शेंगदाण्याचा हे केला होता प्रसाद तयार, पण नंतर ते ना खराब निघाला गोड. तर म्हटलं चला ठीक आहे, तर साखर शेंगदाणे पण चालतात. तर म्हटलं ते पूजेची तयारी झाली, तर म्हटलं थोडं बाहेर साफसफाई करून घेऊ. छोटंसं अंगण आहे असं, म्हणजे आपलं मोटरसायकल वगैरे हे करायला उभ्या करायला, तर सारखं गाड्यांनी ना चिखल येत राहतो वाड्यामध्ये. म्हटलं चला थोडंसं पाणी भरून थोडं याचं उपवासाच्या निमित्ताने साफसफाई करू. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता पिल्लू येईल ना तर त्याला पण घेऊन जाते, त्याला थोडीशी खिचडी बनवते गरम गरम टिफिनमध्ये हे करते. तर तुम्ही बघू शकता मी इथे स्वच्छ प्रकारे झाडून घेतलेलं आहे. तोपर्यंत पिल्लू येऊस तर म्हटलं चला अजून कपडे पण धुवायचे. तर मी इथं कपडे वगैरे धुवून घेतले, मस्त असा हे करून घेतलं. आणि आता पिल्लू येईन, त्या पिल्लूला खिचडी वगैरे कलस त्याला अर्धी डब्यात देते आणि थोडी खायला देते, कारण की त्याला आधी सकाळी नाश्ता करून पाठवलेले. आणि आता परत म्हटलं एका मुलाचं. तर मला इथं वाटलं की मी स्नॅपचॅटमध्ये व्हिडिओ हे केलं आहे शूट, आवाज येईल, पण तितके आवाज नव्हता येत. तर मी ना व्हॉइस ओव्हर करून सांगते. तर आजचा लुक कसा वाटत ते नक्की मला कमेंट करून सांगा. मी तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली ती साडीवर काही परफेक्ट भेटलं नाही, तर ही साडी घातलेली आहे. तर आजचा लुक कसा वाटत नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही बघू शकता आमचं एक तर रोड खराब आहे, त्यातल्या त्यात ती गाडी पण फसलेली आहे, तुम्ही बघितलीच मागे व्हिडिओमध्ये. तर हे एक नाही खूप छोटंसं मंदिर आहे. तर मी तर आता आलेली आहे, बघू कधी नंबर लागतो. तुम्ही बघू शकता किती छोटं मंदिर आहे. तर एक लेडीज होती, ती भरपूर टायमापासून पूजा करत होती आणि मलाही पिल्लूला सोडायचं होतं शाळेत. जास्त घाई करणं बरोबर नाही ना, देवाची पूजा तर सगळ्यांनाच करायचं हे असतं.
तर आता बघू पिल्लू कसं शूट करतो. बघू शकता किती सुंदर छोटंसं मंदिर आहे ना. हर हर महादेव, हर हर शंभो. तर चला आता त्या बाईची थोडीफारच पूजा बाकी आहे, तर मी तिथे करते. आणि जागा एवढी छोटी आहे ना, तर पिल्लूला शूट करता येतो की नाही काय काय माहिती. तर म्हटलं चला आता मी एकदा महादेवाच्या अंगावर पाणी पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि सर्वात आधी तिथे मी दिवा लावणार आहे. मी दिवा लावूनच पूजा तयार करणार आहे, म्हणजे पूजा करणार आहे. आणि तुम्ही बघता एवढी छोटी जागा की एकाच माणसाला उभं होता येतं तिथं. आणि एकदम असं. आणि पिल्लूची काही चालली होती, मम्मा आवरणं, मम्मा आवरणं, मला जायचं, मला जायचं, मला जायचं. तर बघू शकता इथं मी दिवा वगैरे लावून घेते आणि नंतरच पूजा वगैरे करते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि छोटंसं मंदिर कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा. आता इथे मला ना करायची पूजा. तर बघू पिल्लू कसा शूट करतो. आता तो छोटा मुलगा आहे, तर तुम्ही समजून घ्या. आणि नेक्स्ट व्हिडिओ मी चांगला अजून याच्यापेक्षा दुसरं समोर आहे ना अजून शूट करेल. तर तुम्ही बघू शकता मी इथं टाकत आहे दूध, दुधाने स्नान वगैरे घालत आहे. तिथं महादेव पिंड बघा किती छोटी आहे, कारण की तिथे एकच माणूस आणि तिथे दोघे दोघे. आणि आता जेव्हापासून महादेवाचे सुरू केलं ना तर भरपूर मंदिरांमध्ये गर्दी. तर चला सर्वांना श्रावण पहिल्या सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि छोटंसं मंदिर कसं वाटतं ते पण सांगा मला, ठीक आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन येत असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी मला जेवढं घरात माझ्या कोणी ॲडजस्ट झालं तरी इथं मला काही बेलपत्र वगैरे काही भेटलं नाही. पण असं म्हणतात ना, देव जेवढं आपल्याकडून झालं तेवढंच करायचं. देव काही म्हणत नाही की मला जेवढं लागतं तेवढंच द्यायचं. देवाचं माहिती जेवढे दोन हात आणि एक मुंडकं जरी टेकवलं त्याला भरपूर दिल्यासारखं आहे. तर माझ्याकडून जेवढं झालं मी. हॅलो, हाय, नमस्कार. तर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची. एकदम आपण कसं आपला फोन जर कोणाच्या हातात असला की आपला जीव कसा कासावीस होतो. कोणी जर मोबाईल घेतला तर आपण कसं पटापट पटापट काम आवरतो त्या त्या माणसाचं काम व्हायच्या आधी. आणि माझ्यासोबत एक किस्सा घडता घडता वाचला. किस्सा म्हणजे असं की मी आणि पिल्लू स्कूल म्हणजे मी पिल्लूला स्कूलला घेऊन चालली होती आणि आम्हाला स्कूलमध्ये जायच्या वेळेस एक मंदिर लागतं मध्ये महादेवाचं. तर म्हटलं, तर मी असं म्हटलं की पिल्लूला स्कूलला सोडायच्या आधी महादेवाची पूजा वगैरे करेल आणि नंतर पिल्लूला स्कूलला सोडेल, कारण की पर आणि एक तर आमची कॉलनी एवढी खराब झालेली पार ते तर चालता येत नाही. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलं, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की आणि पिल्लूची स्कूलला घरापासून भरपूर अंतर आहे, कारण की सारखं सारखं 2-3 चक्कर मारायला काही जमत नाही. आणि एक तर पावसाळ्यात खूप चिडचिड आहे. तर मी म्हटलं आपण जाऊ. तर जाताना मी पिल्लूच्या स्कूलच्या बॅगमध्ये फोन वगैरे टाकला तर तो काय किस्सा आहे तुम्हाला. तर इथे मिस्टरने ना काहीतरी पार्सल मागवलं आहे. मी व्हिडिओ शूट करते, त्याच्यामध्येच कॉल आला, म्हणे काहीतरी आले ते घेऊन टाक म्हणतो, तर मी ते घेतले. तर ते काय पार्सल मी ते नंतर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. आता मला हे तुम्हाला सांगणं अर्जंट आहे. तर माझ्यासोबत असं घडलं की मी पिल्लूच्या बॅगमध्ये फोन टाकला, पूजा वगैरे केली, थोडासा शूट बघितला, परत फोन बॅगमध्ये टाकला पिल्लूच्या. आणि म्हटलं चला, त्याला स्कूलला सोडलं मी, पूजेचा तो काही डब्बा पॅक केला होता तो घेतला आणि चालली वापस. तर मी त्यांना पिल्लूला स्कूलमध्ये सोडलं, पूजा वगैरे केली, पिल्लूला सोडलं स्कूलला आणि म्हटलं चला आपण येऊ. आणि पिल्लूच्या बॅगमध्ये फोन ठेवला, मला ते लक्षातच नाही डायरेक्ट. तर मग मला आठवलं, म्हटलं अरे मोबाईल गेला, लगेच परत गेली वापस आणि फोन आणून घेतला. नाही तर आज काय झालं असं, बापरे, फोन हरवला असता ते तरी बरं पिल्लूच्या बॅगमध्ये विसरला किंवा तिथे कुठे साईडला मंदिराजवळ ठेवला नाही, मी डायरेक्ट गायब. बरं मी 2-3 पावलं समोर गेले, लगेच मला आठवलं की अरे मोबाईल परत बापरे, परत आता तेच सकाळी जे झालं तेच परत त्या चिडचिडमधून जा, एवढं टेन्शन येतं ना बाहेर जायचं, बापरे. पण काय करणार, मिस्टरही घरी नाही आहे. नाही तर आज काय झालं असं, बापरे, फोन हरवला असता ते तरी बरं पिल्लूच्या बॅगमध्ये विसरला किंवा तिथे कुठे साईडला मंदिराजवळ ठेवला नाही, मी डायरेक्ट गायब. बरं मी 2-3 पावलं समोर गेले, लगेच मला आठवलं की अरे मोबाईल परत गे.